महानगरपालिका निवडणुकांचे निकाल लागले, गुलाल उधळून झाला आणि नगरसेवकांचे आभार दौरेही सुरू झाले. प्रभागातल्या मतदारांना भेटत आपल्या गुरूंचे आभार मानत नगरसेवक फिरायला लागले. पण अशातच एक बातमी आली, कल्याण डोंबिवलीमधला एक नगरसेवक जंगलात लपल्याची. ठाकरेंच्या शिवसेनेचे नगरसेवक निलेश खंबायत निकालानंतर जंगलात लपून बसल्याची चर्चा सध्या कल्याणपूर्वमध्ये सुरू आहे. फक्त निलेश खंबायत जंगलात गेल्याची चर्चाच नाही, तर ठाकरेंच्या शिवसेनेचे दोन नगरसेवक थेट शिंदेंच्या गोटात गेल्याचं बोललं जातंय. कल्याणमध्ये नेमकं घडतंय काय? ठाकरेंचे नगरसेवक शिंदेंच्या गोटात का जातायत? महायुतीकडे बहुमताचा आकडा असून सुद्धा शिंदे ठाकरेंचे नगरसेवक का पळवतायत? आणि ठाकरेंच्या शिवसेनेकडून याबद्दल काय सांगण्यात येतंय, पाहुयात या व्हिडिओमधून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नव्यानं आला असाल तर आपल्या महाराष्ट्राची बातमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर सुरू करूया. कल्याण डोंबिवली महानगरपालिका, एकनाथ शिंदेंचं होम पिच, ज्याला आव्हान होतं भाजपचं. आता कल्याण डोंबिवलीमध्ये हे दोन्ही पक्ष एकत्र लढले असले तरी दोन्ही पक्षांमधली चढाओढ लपून राहिली नव्हती. भाजपने आपले चौदा नगरसेवक बिनविरोध निवडून आणले, तर शिंदेच्या शिवसेनेने सहा नगरसेवकांची बिनविरोध वर्णी लावली. निकालात सुद्धाही काटेकी टक्कर दिसून आली. शिंदेच्या शिवसेनेचे त्रेपन्न नगरसेवक निवडून आले, तर भाजपने पन्नासचा आकडा गाठला. इतर पक्षांमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे अकरा, मनसेचे पाच, काँग्रेसचे दोन आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे एक नगरसेवक निवडून आले. आता कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये बहुमताचा आकडा आहे बासष्ट. भाजपा आणि शिंदेंची शिवसेना यांनी निवडणूक युतीमधून लढवली आहे. एकनाथ शिंदेंनी जिथे युतीमध्ये लढलो तिथे युतीचाच महापौर बसेल, जनमताशी प्रतारणा करणार नाही असं वक्तव्य केलंय. आता युतीमधले दोन्ही पक्ष सहज बहुमतात असताना नगरसेवकांची पळवापळवी का सुरू आहे असा प्रश्न पडतोच. या पळवापळवीची चर्चा सुरू झाली ते एका भेटीमधून. निवडणुकांचा निकाल लागल्यानंतर ठाकरेंच्या शिवसेनेचे नगरसेवक मधुर म्हात्रे हे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या भेटीला गेले आणि लागलीच चर्चांना उधाण आलं. मधुर म्हात्रे शिंदेच्या शिवसेनेचे कार्यकर्ते. त्यांनी महानगरपालिका निवडणुकांसाठी जोरदार तयारी केली होती, पण त्यांना तिकीट मिळाले नाही. त्यानंतर त्यांनी ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आणि निवडणूकसुद्धा जिंकली. पण निवडून आल्यानंतर त्यांनी श्रीकांत शिंदे यांची भेट घेतली आणि सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या. एकटे मधुर म्हात्रेच नाही, तर त्यांच्याच प्रभागातल्या कीर्ती ढोणे यांनी सुद्धा शिंदेच्या शिवसेनेतून ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला होता आणि निवडणुकीत बाजी मारली. त्यांनी सुद्धा श्रीकांत शिंदे यांची भेट घेतली. जेव्हा कल्याण डोंबिवलीमध्ये नगरसेवक बिनविरोध निवडून येण्याचा सपाटा लागला होता, तेव्हाच सत्ताधारी पक्षांनी विरोधी पक्षांमध्ये ट्रोजन हॉर्स पाठवल्याची चर्चा झाली. पण निवडून आलेल्या नगरसेवकांनी श्रीकांत शिंदेची भेट घेतल्यानं कल्याण डोंबिवलीमधल्या सत्ता संघर्षानं वेगळाच ट्विस्ट घेतला. या दोन भेटींमुळे शिंदेंकडून ठाकरेंचे नगरसेवक गळाला लावण्याचे प्रयत्न सुरू असल्याच्या चर्चांना उधाण आलं. पण या चर्चांनी कळस गाठला तो ठाकरेंच्या शिवसेनेचा एक नगरसेवक जंगलात लपल्याची बातमी आली तेव्हा.
कल्याण पूर्वमध्ये येणाऱ्या प्रभाग क्रमांक सोळा अ मधून निलेश ठोंबायत हे ठाकरेंच्या शिवसेनेकडून निवडून आले. त्यांच्या निवडून येण्याची सुद्धा बरीच चर्चा झाली, कारण त्यांनी निवडणूक लढवावी असा आग्रह त्यांना त्यांच्या मित्रपरिवारांनीच केला होता. बँक बॅलन्स फक्त पाच हजार रुपये असताना खंबायत त्यांच्या मित्रांनी आणि प्रभागातल्या लोकांनी वर्गणी काढली. वर्गणीमधून जमलेल्या पन्नास हजार रुपयांमधून प्रचाराचं साहित्य खरेदी करण्यात आलं आणि त्यातून निवडणूक लढवण्यात आली. निवडणूक इतकी घासून झाली की निलेश खंबायत यांनी प्रतिस्पर्धी उमेदवार श्वेता जाधव यांचा फक्त सहा मतांनी पराभव केला. त्यांच्या विजयानंतर प्रभागात जल्लोष करण्यात आला. पण अचानक माध्यमांमध्ये बातमी झळकली, निलेश खंबायत मलंगगडच्या जंगलात लपून बसल्याची. माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार ठाकरेंच्या शिवसेनेच्या एका ज्येष्ठ पदाधिकाऱ्याने माध्यमांशी बोलताना दावा केला की शिंदेच्या शिवसेनेच्या नेत्यांनी खंबायत यांना फोडण्यासाठी दोन दिवसांपासून जंगजंग पछाडलं. खंबायत यांच्यासह ठाकरे गटाच्या इतर नगरसेवकांचा सुद्धा पिच्छा पुरवण्यात आला. त्यांना मोठमोठी आश्वासनं देण्यात आली. तुम्ही इकडे या, कुठलीही कारवाई होणार नाही, पक्षांतरबंदी वगैरे आम्ही बघून घेऊ, असं सांगून नगरसेवकांना फोडायचा प्रयत्न केला. खंबायत यांनाही सतत संपर्क होत होता. या गोष्टीला ते कंटाळले होते. त्यातूनच फोडाफोडीच्या त्रासाला कंटाळून त्यांनी मलंगगड भागातल्या जंगलात लपून राहणं पसंत केलंय. साहजिकच फोडाफोडीच्या दबावाला कंटाळून थेट नगरसेवकच जंगलात लपून बसल्यानं आणि त्यातही जो नगरसेवक लोकांनी दिलेल्या वर्गणीतून निवडून आला, जो फक्त सहा मतांच्या फरकाने निवडून आला, त्यालाच फोडायचा प्रयत्न झाल्यानं याची जोरदार चर्चा रंगली. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत ठाकरेंच्या शिवसेनेचे अकरा नगरसेवक निवडून आलेत. या अकरा जणांची मातोश्रीवर बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमधला ठाकरेंच्या शिवसेनेचा गटनेता ठरवण्यात येणार होता. पण या बैठकीला मधुर म्हात्रे आणि कीर्ती ढोणे हे दोन नगरसेवक अनुपस्थित राहिले. त्यानंतर ठाकरेंच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख हे थेट या नगरसेवकांच्या घरी पोहोचले आणि त्यांना नोटीस बजावली. पक्षाच्या बैठकीला उपस्थित राहण्याचा व्हिपचा आदेश या नोटीसमधून देण्यात आला. आपल्याला नोटीस मिळालीच नाही असा दावा या नगरसेवकांनी करू नये म्हणून त्यांच्या घराच्या दाराला नोटीस चिटकवण्यात आली आहे. आमचे बरेच नगरसेवक नवखे आहेत, त्यांना बोलवून आपल्या गळाला लावण्याचं काम सुरू आहे. जे पक्षविरोधी कारवाया करतील त्यांना अपात्र करणार आहोत, असेही ठाकरेंच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख शरद पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. तसंच आमचे दोन नगरसेवक not reachable असल्याचं सांगण्यात येत आहे. राहुल कोट आणि स्वप्नाली केणे हे दोन नगरसेवक मनसे नेत्यांच्या भेटीसाठी पोहोचले होते आणि त्यानंतर त्यांच्याशी संपर्क झाला नाही असं त्यांच्या कुटुंबियांचं म्हणणं असल्याच्या बातम्या माध्यमांमध्ये आल्या. पण मनसेच्या नेत्यांकडून आमचे सर्व नगरसेवक सुरक्षित आणि आमच्यासोबतच असल्याचं सांगण्यात येत आहे. पण मूळ प्रश्न पडतो तो म्हणजे भाजपा आणि शिंदेंची शिवसेना मिळून बहुमताचा आकडा पार करतायत. शिंदेंची शिवसेना महानगरपालिकेतला सगळ्यात मोठा पक्ष आहे, तरीसुद्धा नगरसेवकांची पळवापळवी का सुरू आहे? त्यातही शिंदे नगरसेवक का पळवतायत? तर शिंदेंचा पक्ष सगळ्यात मोठा पक्ष असला तरी भाजपा आणि त्यांच्यात फार अंतर नाही. त्यातही एका हाती बहुमताचा आकडा शिंदेंच्या शिवसेनेला गाठता आलेला नाही. त्यामुळे शिंदे आपला आकडा वाढवण्यासाठी उत्सुक आहेत, कारण सत्तेच्या वाटाघाटीत भाजप महत्त्वाच्या पदांवर दावा सांगणार हे नक्की. अशावेळी भाजपाला काउंटर करायचं असेल, महापौर पद आणि इतर पदं आपल्याकडे ठेवायची असतील तर शिंदे आपला स्वतःचा आकडा बहुमताच्या जास्तीत जास्त जवळ नेण्यावर भर देतील हे स्पष्ट आहे.
मागच्या महानगरपालिका निवडणुकीत सुद्धा शिंदेंनी अपक्ष आणि इतर पक्षांचे नगरसेवक गळाला लावले होते. त्यामुळे यंदाही आपली ताकद वाढवण्यासाठी, भाजपवर आकड्यांचा दबाव तयार करण्यासाठी शिंदेंच्या शिवसेनेने ऑपरेशन सुरू केल्याची चर्चा आहे. त्यातही हे कल्याण डोंबिवलीमध्येच घडण्याचं कारण म्हणजे इथं पणाला लागलेली प्रतिष्ठा. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण या भागातली पॉवर हाऊसेस. निवडणुकीच्या तोंडावर या दोन्ही नेत्यांमधला सुप्त संघर्ष मिटला असला तरी अंतर्गत स्पर्धा सुरूच असल्याचं सांगण्यात येत आहे. दोन हजार बावीसमध्ये रवींद्र चव्हाण मंत्री असताना त्यांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत लक्ष घालायचा, तिथं कंट्रोल मिळवायचा प्रयत्न केला होता. पण शिंदे श्रीकांत यांनी इथं आपलं वर्चस्व अबाधित ठेवलं. तिथून सुरू झालेला हा संघर्ष इतका टोकाला गेला की चव्हाणांनी कल्याण डोंबिवलीमध्ये भाजपचाच महापौर बसवण्याची घोषणा केली. पण शिंदे पितापुत्रांनी सर्वाधिक नगरसेवकांचा आकडा मिळवला आणि आता नगरसेवकांना गळाला लावत शिंदेंनी पॉवर गेममध्येही आघाडी घेतल्याची चर्चा आहे. कारण मुंबईच्या महापौर पदावरून बार्गेनिंग झालं तर शिंदे कल्याण डोंबिवलीमध्ये महापौर आणि स्थायी दोन्ही आपल्याकडे ठेवायला उत्सुक असतील आणि त्यासाठीच आकड्यांचं बळ महत्त्वाचं ठरेल. या सगळ्या राड्यात ठाकरेंचे दोन नगरसेवक not reachable झालेत, तर एक नगरसेवक जंगलात लपून बसल्याची चर्चा आहे. थोडक्यात सत्तेसाठीच्या चढाओढीचा गेम नगरसेवक हॉटेलमध्ये नेण्यावरच थांबलेला नाही, तर नगरसेवक जंगलात सुद्धा जायला लागलेत, फोडाफोडीपासून लपून बसायला. कल्याण डोंबिवलीमधल्या सत्तानाट्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअरही करा. आणि असेच राजकीय आणि माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वात अगोदर बघण्यासाठी आपल्या हक्काचं चॅनल म्हणजेच महाराष्ट्राची बातमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि पाहत रहा. धन्यवाद.